अंकलखोप येथील कवि ज्ञानेश्वर कोळी यांच्या कवितेचा इयत्ता सातवीच्या सुलभभारती या पुस्तकामध्ये समावेश करण्यात आला आहे. पलूस तालुक्यातील कृष्णाकाठ अंकलखोप येथील प्रसिद्ध कवी ज्ञानेश्वर कोळी यांची कविता इयत्ता सातवीच्या पाठ्यपुस्तकात समाविष्ट करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व संशोधन मंडळ बालभारतीनं सुलभभारती इयत्ता सातवी हे नवीन पुस्तक प्रकाशित केलं आहे. कोळी यांच्या आकाश पेलताना या काव्यसंग्रहातील माझ्या अंगणात ही कविता अभ्यासासाठी निवडली आहे. यापूर्वी कवी कोळी शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी बी ए भाग एकच्या वर्गासाठी आम्ही निघालो गावाला ही कविता अभ्यासक्रमात समाविष्ट केली होती. जगणे माझे आयुष्याच्या वाटेवरती, आकाश पेलताना, घन दाटलेले, छावणीच्या कविता, वेदनांचे प्रवासी हे कविता संग्रह प्रकाशित झालेत. वेदनांचे प्रवासी या काव्यसंग्रहाचं इंग्रजीत तर भाषांतर झालं असून प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांनी निवडक ज्ञानेश्वर कोळी असं एक कवितांचं संपादन केलं आहे. तसंच एम फिल व पी एच डीच्या या कविता अभ्यासल्या जात आहेत.
आणि माझ्या अंगणात लख चांदन पडल, आणि माझ्या अंगणात लख चांदन पडल. काळ्या शार मातीतुनी मोती पवळ्याची रास, काळ्या शार मातीतुनी मोती पवळ्याची रास. अंगणात माझ्या डुले रानमेव्याची मी जास, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा.